नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षातले सर्वात मुख्य, सर्वात सुंदर, सर्वात रितसर, पारदर्शक आणि शिस्तबद्ध जे मैदान आहे, ज्याला आपण सर्व बैलगाडा क्षेत्राची पंढरी असे म्हणतो, ते मैदान म्हणजे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त सर्वसामान्य बैलगाडा मालकांचे मैदान म्हणून प्रसिद्ध असलेले हे पेडगावचे ओपन बैलगाडा शर्यत आणि एक आदत एक बैल ही बैलगाडा शर्यत लवकरच संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे वर्णन करावे तितके कमीच आहे. मित्रांनो, या प्रसिद्ध बहुचर्चित पेडगावच्या मैदानामध्ये ओपन बैलगाडा शर्यतीचे बक्षिसाचे स्वरूप असे आहे की प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक रोख रक्कम सत्तर हजार रुपये, तर तिसऱ्या क्रमांकासाठी रोख रक्कम पन्नास हजार रुपये, चौथा क्रमांक हा रोख रक्कम तीस हजार रुपयांसाठी आहे, तर पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम वीस हजार रुपये आहे, सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम अकरा हजार, तर सातव्या आणि शेवटच्या क्रमांकासाठी रोख रक्कम दहा हजार रुपये आहे. आणि दुसऱ्या जे शर्यतीचा प्रकार आहे एक आदत एक बैल, या मैदानाच्या बक्षिसाचे स्वरूप असे आहे. प्रथम क्रमांक रोख रक्कम ऐंशी हजार रुपये, द्वितीय क्रमांक रोख रक्कम पन्नास हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकासाठी रोख रक्कम तीस हजार रुपये, चौथ्या क्रमांकासाठी रोख रक्कम वीस हजार रुपये, तर पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम दहा हजार रुपये आणि सहाव्या आणि शेवटच्या क्रमांकासाठी रोख रक्कम आठ हजार रुपये अशा प्रकारचे आहे. मैदानामध्ये गटाच्या चिठ्ठ्या काढण्यासाठी असलेली आगळी वेगळी आणि वेळ कमी लागणारी पद्धत हीच या मैदानाचे खास वैशिष्ट्य आहे, जेणेकरून लवकर गटाच्या गाड्या सुटतात आणि वेळ कमी लागतो. अशा या पेडगावच्या मैदानामध्ये आपण पाहिलं मागच्या दोन पर्वामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा हा नंदी दोन्ही वेळेस एक नंबरच्या गुलालाचा मानकरी झाला. आता दोन हजार चोवीस सालच्या वीस जूनच्या या मैदानामध्ये लवकरच आपल्याला काही टॉपच्या नंदींचे पैरे समजतील आणि त्यातीलच आपल्याला एक पैरा समजला आहे आणि त्याचाच हा आजचा अपडेट व्हिडिओ. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे फलटणचा दुसा किंग सुंदर आणि हिंद केसरी sarja हे नावं आता बैलगाडा क्षेत्रात काही नवीन राहिले नाहीत. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतःचे, स्वतःच्या मालकाचे आणि स्वतःच्या ड्रायव्हरचे नाव गाजवले अशी ही जोडी आणि या जोडीचाच पैरा आता उघड झालेला आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम पाहूयात मुंबई गाजवलेला दुसा किंग सुंदर म्हणजे सर निंबाळकर फलटण यांचा सुंदर. मित्रांनो, या सुंदरचा पैरा नुकताच मुंबईमध्ये ज्या नंदीबरोबर तो पळाला असा मुंबईतला गाजलेला पब्लिक किंग भुंगा या नंदीबरोबर आहे. आपण पाहिले की दोन्ही गाडी अतिशय जुळून व्यवस्थित पळाली. उजवीच्या साईडने बाहेरून पब्लिकने पळणारा सुंदर आणि डावीच्या साईडने बाहेरून पब्लिकने पळणारा भुंगा यांची गाडी खरोखरच पेडगाव मैदानामध्ये एक इतिहास गाजवला असे वाटते. कारण मित्रांनो, दोघाही नंदीसाठी हे पळण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असे मैदान आहे आणि कुठल्याही तासाला गाडी लागली तरीही या गाडीला काही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणूनच या गाडीकडून पेडगाव मैदानामध्ये खूप अपेक्षा आहेत. त्यामुळेच आपल्याला वाटतंय की ही गाडी पेडगाव मैदानामध्ये गुलालामध्ये राहू शकते. आपण पाहूयात की पेडगाव मैदानामध्ये ही गाडी कशी गुलालात राहते ते. आणि दुसरा पायरा म्हणजे आपल्या सर्वांचा आवडता हिंद केसरी sarja, ज्याला आपण वेगाचा शेवट असं म्हणतो, हा sarja आणि या सर्जाचा पायरा आहे राहुलभाई पाटील म्हणजेच रणवीर राहुलभाई पाटील यांच्या नावाने पळणारा मुंबई किंग mathur या बैलाबरोबर. मित्रांनो, यापूर्वीही माळशिरसच्या हिंद केसरी मैदानामध्ये sarja आणि mathur एकत्र पळाले होते आणि एक नंबरचा मान पटकावला होता. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा mathur आणि sarja पुन्हा एकदा पळण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मित्रांनो, या पेडगाव केसरीच्या मैदानामध्ये जर गाडी उजवी साईडने पब्लिकने आली आणि गा किंवा गाडीमधून आली तरीसुद्धा mathur आणि sarja हे फायनलला राहू शकतात. आपण पाहिले की mathur हा आता डावीने आणि उजवीने दोन्ही साईडने पब्लिकने पळतोय. मुंबईमध्ये डाव्या साईडने पब्लिकने सुद्धा त्यांनी भरपूर बिनजोड शर्यती केली आहेत. म्हणूनच की काय mathur आणि sarja ही गाडी पुन्हा एकदा माळशिरस मैदानासारखा इतिहास गाजवायला सज्ज झालेला आहे आणि mathurची आणि sarjaची गाडीसुद्धा आपल्या या पेडगाव मैदानामध्ये फायनलला राहण्याचे भरपूर चान्स आहेत. दोन्ही नंदी निकालाला शेवटी स्पीड वाढवतात आणि हेच यांचा प्लस पॉईंट आहे. पेडगावच्या मैदानामध्ये आपण पाहूयात की मुंबई किंग mathur आणि हिंदकेसरी sarja आणि दुसरा किंग सुंदर आणि मुंबई गाजवलेला भुंगा या दोन वेगवेगळ्या गाड्यांचे स्पीड कसे लागते ते. या दोन्हीपैकी एक तरी गाडी शंभर टक्के गुलालात राहू शकेल किंवा दोन्हीही गाड्या गुलालाच्या मानकरी होतील, एवढ्या या गाड्या स्पीडच्या आहेत. आपण नक्कीच पेडगावच्या मैदानामध्ये या दोघांना शुभेच्छा देऊयात आणि अशाच नवनवीन अपडेट व्हिडिओ पाहत राहूयात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.